महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना प्रसिद्ध आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना आता 2100 रुपयांची प्रतीक्षा आहे. महिलांना 2100 रुपये देण्याची घोषणा विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने केली होती. त्यानंतर आता हे पैसे कधी दिले जाणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. लाडकी बहीण योजनेच्या वाढीव हप्त्याची घोषणा लवकरच होऊ शकते. सरकार याबाबत हालचाली करत असल्याची माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना 2100 रुपये देण्याची घोषणा राज्याच्या अर्थसंकल्पात होऊ शकते. राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होईल. दरवर्षी 1 मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जातो. अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार याबाबत घोषणा करू शकतात. लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये मिळण्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेत जर महिलांना 2100 रुपये मिळाले तर महिला खूप खुश होणार आहेत. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 5 लाख अपात्र महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. ज्या महिलांना निकष डावलून अर्ज केले आहेत त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. यामध्ये वयाच्या अटीत न बसणाऱ्या महिलांचा समावेश आहे. काही महिला इतर योजनांचा लाभ घेत आहेत म्हणून त्यांना योजनेतून बाद करण्यात आले आहे. लाडकी बहीण योजनेबाबत अर्थसंकल्पात घोषणा होऊ शकते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत संकेत दिले होते. याचबरोबर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अर्थसंकल्पानंतर महिलांना 2100 रुपये मिळतील असेही सांगितले होते. Sambhajinagar Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.